एका मुलीचा बाप काय म्हणतो ऐका. प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं आपल्या मुलीला लहानाचं मोठं करणं, तिला शिक्षण देणं व पुढे तिचं लग्न करणं. जेव्हा लग्नाचा प्रसंग येतो तेव्हा एक मुलीचा बाप सर्व पाहुणे मंडळींना निमंत्रण देतो आणि सांगतो की माझ्या मुलीला अक्षतरूपी आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही या. म्हणून या गीताच्या शब्दाकडं लक्ष असावं. निमंत्रण हे धाडी तो मी तुम्हाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, आशीर्वाद देण्या माझ्या पोरीला, आशीर्वाद देण्या माझ्या पोरीला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला,
या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला.
पोरगी माझी लाडाची ही गुणवंताची लेक, हो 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 आ, पोरगी माझी लाडाची ही गुणवंताची लेक, भरल्या कुटुंबी शोधायाची सारीची लोक, सात लाभली तुमची कन्यादानाला, साथ लाभली तुमची कन्यादानाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला,
या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला.
वेड लावणे जाईल ग तुझी ही वेडी माया, हो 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 आ, वेड लावणे जाईल ग तुझी ही वेडी माया, अंगणात फसवेल ग तुझी ही पडछाया, सुख दुःखात प्रेम सावली द्यायला, सुख दुःखात प्रेम सावली द्यायला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला, या हो माझ्या लेकी मैनेच्या लग्नाला.